हॅलो, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Santosh K Academy मध्ये. विद्यार्थी मित्रांनो बघा, पोलीस भरतीचा फॉर्म जे आहे फिलिंगची डेट आपली तुम्हाला माहिती असेल, अजून दहा ते पंधरा दिवस आहे तुमच्याकडं, ते पंधरा दिवस जवळपास. तर यामध्ये आता बघा, एका विद्यार्थ्याने आपल्याला पाठवलं होतं, त्याचं जे आहे कालचं आहे, कालचं स्टेटस आहे. त्यामध्ये S R P F unit twenty म्हणजे वरणगाव, कोणतं पाठवलेलं त्याने, वरणगावचं. हे वरणगावचं जर तुम्ही बघितलं असेल हां, Varangaon S R P unit twenty, तर एकूण टोकन क्रमांक होता चार हजार त्रेपन्न आणि ॲप्लिकेशन नंबर आहे चार हजार त्रेपन्न. ओके, लक्ष ठेवायचं आहे. त्यानंतर एस पी बुलढाणा. ओके, आता एस पी बुलढाणा जे असणार हे पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरचं आहे. Police constable driver S P बुलढाणाला जवळपास तीनशे चौसष्ट ॲप्लिकेशन झालेले. ओके, किती, तीनशे चौसष्ट. ओके, आणि तुम्ही जर बघितलं असेल तर <clears throat> constable पदासाठी जर म्हणलं असेल बुलढाणा कॉन्स्टेबल, तर ते सुद्धा आपल्याला पाठवलेलं आहे. त्याचं सांगतो मी तुम्हाला किती गेले, जवळपास सतराशे प्लस गेलेले आहे, सोळाशे पन्नास सतराशे काल होतं, त्याच्यापेक्षा जास्त गेले असेल आता. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आपल्याला. नंतर Pune constable, sorry prison constable Pune, इथं जर आपण बघितलं तर एकतीसशे पंच्याहत्तर इथं तुम्हाला क्रमांक दिसते, कालचं आहे मॉर्निंगचं, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, आता याच्यापेक्षा जास्त झाले असेल हे लक्षात ठेवा, याच्यापेक्षा जास्त झाले असेल, ओके, हे लक्षात ठेवायचं, कारण दिवसेंदिवस आता मुलं जास्त जास्त फॉर्म भरताय, वाढताय फॉर्म भरणारे. ओके, नंतर एस पी वाशिमला बघा, नाही एटी थ्री आलेले एस पी वाशिम है ना, पोलीस कॉन्स्टेबल. ठीक आहे, आपण जर बघितलं तर ठीक आहे. तर हे आपल्याजवळ माहिती विद्यार्थ्यांनी पाठवलेली आहे, की विद्यार्थी तयारी करताय. <clears throat> Okay, किंवा ज्यांनी वरणगाव एस आर पी एफ ज्यांना भरायचं त्यांनी लक्ष द्या. चार हजार त्रेपन्न अर्ज आलेले, काल बाकीची माहिती आपण दिली होती कालच्या सेशनमध्ये. परवाचे जे जिल्हे व्यतिरिक्त असेल ते अकोल्यामध्ये जवळपास आपण जर बघितलं असेल तर अकोल्यामध्ये जवळपास तीन हजार चारशे प्लस आलेले आहे पोलीस कॉन्स्टेबल. ठीक आहे, आता बाकीचे तुम्ही बघू शकता, हळूहळू विद्यार्थी फॉर्म भरताय. ओके, जसं जसं भरेल तसं तसं तुम्हाला समजेल. आणि आज संध्याकाळी आपलं सव्वा आठ वाजता आपण भूमिती हा टॉपिक घेणार आहोत एकाच सेशनमध्ये, एक किंवा दोन सेशन होईल, पण आज भूमिती आपण सव्वा आठला बघणार. आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी जॉईन करायचं आहे. आणि ज्यांना बॅच घ्यायचं असेल अगदी बेसिक बसून तर Santosh K academy app download करा, चारशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला ऑफरमध्ये बॅच मिळून जाईल फोर डबल नाईनमध्ये. ठीक आहे, येस. काही अपडेट असेल, कोणी फॉर्म भरला असेल तर नक्कीच सांगा. Okay, thank you.